मावा, खवा आणि कलाकंद यांची टेस्ट सेम असते. खवा आणि मावा हा एकच असतो. कलाकंद हे जरा गोड असतं खूप, त्याची थोडी रेसिपी वेगळी असते, ती मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेल. आज आपण मावा कसा बनवायचा ते बघणार आहोत. सर्वात आधी मी इथं दूध घेणार आहे. दूध मी हे 2 लिटर घेणार आहे आणि मी थोडंसं आधी गरम करून घेतलेलं आहे. शक्यतोवर तुम्ही ॲल्युमिनियमची कढई घ्या किंवा नॉनस्टिकी कढई घेऊ शकता. स्टीलची कढई अवॉइड करा, ती जर जास्त जाड असेल तर घ्या, नाहीतर स्टीलची कढईमध्ये जळू शकते म्हणून ती घेऊ नका. इथे मी 2 लिटर दूध घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपल्याला दूध हे आपल्याला कढई गरम झाल्यानंतर टाकल्यानंतर त्याला अशी उकळी येऊ द्यायची आहे. दूध टाकले आणि आपण TV बघायला लागून गेलो किंवा काही दुसरं काम करायला लागलो तर असं चालणार नाही, कारण आपल्याला दुधाजवळच थांबायचं आहे, नाहीतर दूध उतू शकतं किंवा खाली जळू शकतं. आता मी त्यामध्ये क्रीम टाकणार आहे. जे मी दूध गरम करून घेतलं होतं तर त्यामधली जी क्रीम होती ती एकदम मी फ्रीजमध्ये ठेवून दिली होती, ती क्रीम मी या दुधामध्ये टाकून देणार आहे. तुम्ही नाही टाकली तरी चालेल, त्या दुधाचीच क्रीम येते आणि त्याचाच आपण मावा बनवत असतो, पण लवकर व्हावं म्हणून मी त्यामध्ये क्रीम टाकलेली आहे, म्हणजे ते लवकर आटलं जातं म्हणून मी त्यात क्रीम टाकली. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नका टाकू. अशी उकळी येत येत जी आजूबाजूला जी क्रीम तयार होते ती आपल्याला मिक्स करत जायचं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं आपलं ते घट्ट होत आहे दूध, चांगली उकळी देखील येत आहे. मावा बनवताना थोडं पेशन्स हवं आणि आपल्याला त्याजवळ थांबावं लागतं, म्हणून हे खूप काळजीपूर्वक करायचं आहे आणि चमच्याने हलवत जायचं म्हणजे ते लवकर बनेल. खूप फास्ट गॅस आणि खूपच कमी असं गॅस ठेवायचा नाही आहे, आपल्याला मीडियम फ्लेमवरती आपल्याला मावा बनवायचा आहे. घरी बनवलेला मावा याचा आपण काहीही बनवू शकतो, जसं आपण गाजरच्या हलव्यामध्ये टाकू शकतो, आपण त्याची मिठाई बनवू शकतो. घरी जो मावा आपण बनवतो तो जास्त देखील बनतो आणि टेस्टी देखील लागतो आणि आपल्याला साखर त्यामध्ये कमी जास्त देखील करता येते. आजूबाजूला दूध लटकते तर ते देखील आपल्याला मध्ये मध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं आपलं घट्ट झालेलं आहे दूध. यामध्ये आपल्याला कोणतंही मिल्क पावडर वगैरे टाकायचं नाही, आपल्याला ओरिजिनल मावा बनवायचा आहे. काही जण मावामध्ये मिल्क पावडर टाकून देतात, त्यामुळे तो जास्त बनतो, पण आपल्याला तसं ओरिजिनल हवा आहे तसं करायचं नाही आहे. मला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा. कधीही तुम्ही शोधणार व्हिडिओ तर लाईक केलेला असेल तर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह होतो. आणि माझ्या आधीच्या व्हिडिओला देखील तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, या व्हिडिओला देखील तुम्ही प्रतिसाद देणार. ऑलमोस्ट आपला मावा तयार आहे, खूप टेस्टी झालेला आहे. तुम्हाला नक्कीच आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असंच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.